हाय फ्रेंड्स, मी तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. तर मी एक डि ब्लाऊज डिझाईनचा तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर हे बघा, इथं मी अशी पफ स्लीव्ज केलेली आहे, याला मस्त अशी पफ स्लीव्ज शिवलेली आहे आणि खूप चिकनकारीमध्ये हा कपडा आहे, त्याच्यावर टिकली वर्क आहे. खूप छान असा हा ब्लाऊज झालेला आहे शिवून. हे बघा, इथं पफ स्लीव्ज केलेले आहे, स्लीव्ज अस्तर लावलेला आहे त्याला. पाठीमागे बघा, ही लेस लावलेली आहे, पुढून प्रिन्स कट ठेवलेला आहे आणि हे पांढरं व्हाईट कलरचंच नोराने लटकन केलेलं आहे. तर ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली आणि हा ब्लाऊज पण तुम्हाला शिवलेला मी कसा वाटला हे नक्की मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. तर ही बघा अशी झालेली आहे ही बाहीला डिझाईन, एकदम खूप असा छान असा हा ब्लाऊज झालेला आहे. तर तुम्हाला कसा वाटला हे नक्की मला कमेंट करून सांगा. त्याच्यानंतर हा दुसरा ब्लाऊज आहे, प्रिन्स कट आहे, पाठीमागे ही बॉर्डरला डिझाईन. त्याच्यानंतर हा एक ब्लाऊज आहे.